तिथे नागपुरात Khaparkheda औष्णिक विद्युत केंद्राचा एक संच बंद असल्याचं पाहायला मिळतंय. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपादरम्यान बॉयलर ट्यूब लिकेजमुळे हा संच बंद करण्यात आलाय. पाचशे मेगावॅटचा संच बंद असल्यानं कृती समितीचा जो दावा आहे तो मात्र प्रशासनानं फेटाळलेला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आपण संपावर जात असल्याचं जाहीर केलेलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नागपुरातलं जे खापरखेडाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे त्याचा एक संच बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. अधिकचे अपडेट आपला प्रतिनिधी तुषार कोहळेकडून जाणून घेऊयात. तुषार, एक संच बंद असल्याची माहिती मिळते तर प्रशासनाकडून हा दावा मात्र फेटाळला जातोय. काय नेमकं घडतंय?
निश्चित आपल्याला माहित आहे की मागच्या तीन दिवसापासून जे कंत्राटी वीज कर्मचारी आहेत त्यांचा संप सुरू आहे. खापरखेड्याचं पाचशे मेगावॅटचा जो एक संच आहे तो मंगळवारपासून बंद आहे आणि प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बॉयलर लिकेज झाल्या त्यामुळे त्या संच बंद आहे. मात्र कुठेतरी कंत्राटी कर्मचाऱ्याची जी संघटना त्यांचा असा दावा आहे की आमचा संप असल्यामुळे तिथे कामगार उपलब्ध नाही आणि त्यामुळे ते लिकेजचं जे काम होतं ते करू शकत नाही प्रशासन, त्यामुळे मग शेवटी प्रशासनाला तो संच बंद ठेवावा लागला. आता महत्त्वाची गोष्ट की तिसऱ्या दिवशी देखील संप सुरू असल्यामुळे निश्चितच महानिर्मितीच्या वीज निर्मितीवर त्याचा परिणाम हळूहळू आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. कारण की जर का आपण बघितलं तर महानिर्मितीची जी एकूण वीज निर्मितीची क्षमता आहे ती साधारण तेराशे तेरा हजार मेगावॅट आहे, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये महानिर्मितीकडनं आठ हजार सहाशे ते नऊ हजार मेगावॅटच्या दरम्यान वीज निर्मिती केली जाते. आता खापरखेडाचा जो संच बंद आहे त्याला जरीही प्रशासन म्हणत असलं की तो बॉयलर लिकेजमुळे असला, मात्र त्या त्याच्या दुरुस्तीसाठी लागणारे जे कर्मचारी आहे तेच मुळात संपावर गेले, त्यामुळे निश्चितच कुठेतरी जे कर्मचारी संघटना दावा करताय त्याला कुठेतरी वजन प्राप्त आहे.
नक्कीच. हो तुषार, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.